न्यायालयामध्ये काय प्रामुख्याने करणार?
आता मी फक्त वकीलपत्र दाखल केलेलं आहे. इथले कल्याण न्यायालयातले जे वकील आहेत, मला जे माहिती मिळाली आहे पंधरा ते वीस वकिलांनी विक्टीमला त्यांच्या परिवाराला कायदेविषयक मदत मिळाली पाहिजे म्हणून त्यांच्या बाजूनी मोफत मदत देण्यासाठी न्यायालयात ते उभे राहिलेले आहेत. ज्याच्यामध्ये ॲडव्होकेट हरीश सरोदे, रेश्मा भोपी, प्रकाश जा जगताप, ॲडव्होकेट प्रियेश जाधव, ॲडव्होकेट आकाश Boinwad, advocate A P Pawar, advocate Sanjay Bhojane यांच्यासोबतच काही राजकीय क्षेत्रात काम करत असलेले ॲडव्होकेट जयेश वाणी वगैरे सारखे सगळेच जण आपल्या मनापासून इथे मदत करत आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये जी भावना आहे की न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणते अडथळे आहेत हे समजून घेतलं पाहिजे. आणि मला इथे कोर्टात आल्यावर धक्का बसला की जेव्हा न्यायालयाची मदत, विक्टीमची मदत करण्यासाठी काही वकील पुढाकार घेऊन स्वतःहून तिथे सांगतात की काही कलमं चुकीचे लावलेले आहेत, अपुरे कलमं लावून एफ आय आर दाखल केलेला आहे, पोलिसांनी घाई केलेली आहे, त्यांचं म्हणणं नीट ऐक ऐकून घेतलं गेलेलं नाही, असं जे मला कळलेलं आहे ते अत्यंत विदारक आणि दुःखद आहे. सेक्शन सहा या वकिलांनी, सगळ्या वकिलांच्या टीमनी आग्रह केल्यानंतर पोलिसांनी सेक्शन सहा लावलेला आहे. आता त्यांची सेक्शन नाईन जे आहे पॉक्सोमधली ते लावण्याची मागणी आहे, ते कदाचित आता ॲडिशन केलं जाईल. आपल्याला जेव्हा जेव्हा असं दिसते की एफ आय आरमध्ये नवीन नवीन कलमं लावण्यात येत आहे तेव्हा तेव्हा हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे की पोलिसांनी असंवेदनशील पद्धतीने पुरे पुरेशा माहितीच्या अभावी त्यांनी जे सेक्शन लावलेले आहे ते त्यांच्या कायदेशीर कमजोरीचं लक्षण आहे. त्यामुळे आपण किती पण जोरात म्हणू की विक्टीमला न्याय मिळाला पाहिजे, तरीसुद्धा न्याय न मिळण्याचं महत्त्वाचं कारण असेल जर न्याय मिळाला नाही तर तो म्हणजे फॉल्टी एफ आय आर जो पोलिसांनी दाखल केलेला आहे. दुसरं की पोलिसांवर दबाव आहे काही राजकीय लोकांचा आणि राजकीय पक्षांचा, कारण की सातत्याने पाहिलं गेलेलं आहे की जेव्हा महिलांवर मुलींवर अत्याचार होतो तेव्हा महिलांवरच्या अत्याचाराचा प्रश्न बाजूला राहतो, अचानक त्या शाळेची प्रतिष्ठा महत्त्वाची, अचानक राज्य सरकारची प्रतिष्ठा महत्त्वाची. आपण आता हे सिद्ध करण्याच्या जर मागे लागलेलं असू पोलिसांच्या मदतीने की या मुलीवर अत्याचारच झाला नाही आणि असं सांगण्यात येत असेल की तो मुलगा जो ज्या ज्या माणसाने तो अत्याचार केलेला आहे, शाळेतला कर्मचारी, तो अनसाऊंड माइंडचा आहे, त्यामुळे त्याला माहीतच नव्हतं काय केलेलं आहे ते, तर असं सांगणं अत्यंत असंवेदनशील आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे आरोपीला वाचवण्यासाठीचे जे काही प्रयत्न होत आहेत ते चुकीचे आहेत. एक अत्यंत महत्त्वाचा माझा आक्षेप आहे जो यांनी घेतला की नाही मला माहिती नाही, मी आज न्यायालयामध्ये आता युक्तिवाद करीन, मला बोलण्याची संधी दिली मी ते सांगणार आहे कोर्टाला की मुलीचं स्टेटमेंट हे चाइल्ड सायकोलॉजिस्टनीच घ्यायला पाहिजे होतं, परंतु पोलिसांनी ते घेतलेलं आहे, पोलीस कॉन्स्टेबलनी ते घेतलेलं आहे, हे अत्यंत चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे आणि अशा गोष्टींची दखल न्यायालयाने स्वतःहून घ्यायला पाहिजे. त्याला ज्युडिशियल कॉग्निझन्स असं आपण म्हणतो किंवा ज्युडिशियल नोट घेणं म्हणतो. ते ज्युडिशियल नोट घेऊन पोलिसांना धारेवर धरण्याची आवश्यकता आहे न्यायालयाने, असं मला वाटतं.
साहेब, कलम एकवीस, सहा आणि आता नऊची तुम्ही मागणी करताय, त्याचं थोडक्यात विश्लेषण केलं तर बरं पडेल की नेमकं काय आहे तरतूद त्याच्यामध्ये, शिक्षा कशी आहे आणि कशामुळे याची मागणी होते.
बघा, जेव्हा कोणीतरी कस्टडीत आहे, म्हणजे ती मुलगी शाळेच्या ताब्यात आहे, ताब्यातल्या शाळेतल्या मुलीवर तिथला एखादा कर्मचारी बलात्कारासारखा गुन्हा करण्याचा प्रयत्न करतो आणि ऑब्जेक्टिफिकेशन ज्याला म्हणतो की एखाद्या वस्तूच्या आपल्या बोटाच्या साहाय्याने तो अत्याचार करतो आणि त्या मुलीला आपला अत्याचारसुद्धा सांगता येत सांगता येत नाही, तेव्हा कस्टोडियल सेक्शुअल ॲब्यूज जो होतो त्याच्यासाठी हे सगळे कलम आहेत. आणि त्या मुलीला कळतच नाही अशा वेळेस ती आणखी जास्त गंभीर प्रकरण होते. हा ॲग्रिवेटेड सेक्शुअल व्हायलन्स आहे आणि त्यामुळे सेक्शन सहा, सेक्शन नऊ हे लावण्याची गरज आहे की ज्या व्यक्तीला आपल्यासोबत काय होत आहे सांगू शकत नाही आणि त्या मुलींनी पोलिसांना सांगताना असं सांगितलं की मला गुप्तांगांच्या तिथे तो दादा गुदगुल्या करत होता, बोटानी काहीतरी करत होता, त्या मुलीला सांगता येत नाही आपलं दुःख शब्दातसुद्धा. आणि अशा वेळेस न्यायालयाने, पोलिसांनी, वकिलांनी, न्यायाधीशांनी, सगळ्यांनी आणि पत्रकारांनी सुद्धा तिचं दुःख समजून घेणं, तिचं काय म्हणणं आहे ते रिडिंग बिटवीन the lines आपण म्हणतो ते वाचण्याची क्षमता असणं हे खूप आवश्यक आहे. ते इथे झालेलं दिसत नाही. मी आता न्यायालयाच्या नजरेस सगळ्या त्रुटी आणून देणार आहे आणि कशा पद्धतीने न्यायालय प्रतिसाद देते ते आपल्याला बघ बघायला मिळेल.
कलम सहा, कलम नऊ आणि